हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम रामनवमीच्या तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग पुन्हा एकदा स्पेशल आहे. मंदिरात जाऊन आलेलो आहोत. आज इथे पण प्रोग्राम होता, पण आज लेडीज अलाउड नव्हत्या आणि लास्ट ब्लॉगला पण मी सांगितलेलं की लेडीजला अलाउड करत नाही, तर त्याला कमेंट होती की का करत नाही. आता या आत्तापासूनच असं व्हायला लागलंय, मला पण नाही माहिती का करत आहे. ॲक्च्युली जेंट्सचे प्रोग्राम वेगळे होतात आणि लेडीजचे प्रोग्राम वेगळे होतात बऱ्यापैकी, आणि रेझिंग डे वगैरे फक्त अशा प्रो गोष्टी सोबत होतात किंवा म्हणजे एखादं मोठं फंक्शन असेल ना, आत्ता मागं कोणतं हे होतं, हां शिवरात्र ते सोबत सेलिब्रेट झाली, होळी, बाकी ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे सेपरेट होतात. असो हा इथला प्रश्न आहे. तर जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. मी Meesho वरून काही थोडीशी शॉपिंग केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज फर्स्ट टाइम मी वॉटरमेलन आईस्क्रीम आणि वॉटरमेलन ज्यूस तयार करणार आहे. मला कलिंगड एवढं आवडत नाही, पहिलं खूप आवडायचं, माझं फेवरेट फळ होतं कलिंगड, पण आता ते चिरा कापा खा मग होत नाही. पण मी बाहेर गेलते कालच हॉस्पिटलमध्ये, तेव्हा मग मी येताना आणलेलं आहे आणि ते कट वगैरे करून कालच ठेवलं, म्हटलं परत मूड गेला की तो काय परत येणार नाही आणि मग त्याचं काहीतरी वेगळं ट्राय करूयात. कालच्या ब्लॉगला पण होतं की इडलीचं भांडं आहे ते वाफेवर, आता भांड्यांना खालून होल असतात त्यामुळे ते वाफेवर शिजलं जातं, पण ह्या भांड्यांना होलचा विषयच नाही आणि वरून पण पूर्णपणे पॅक झाकण आहे, त्यामुळे शिजणार कसं काय.
नॉर्मल भांड
पण जाऊ दे, मी नेक्स्ट टाइम एकदा ट्राय करून बघेल त्याच पद्धतीने, फक्त पाच मिनिटं ठेवून, त्यानंतर काय रिझल्ट आहे तो तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि ते आप्पे बनवण्यासाठी चांगले असे खूप कमेंट होत्या, ठीक आहे आप्पे बनवण्यासाठी चांगले, आप्पे पण एकदा ट्राय करेल. तर चला मस्त आज Meeshoची शॉपिंग बघूयात आणि नंतर ज्यूस बघूयात, जो की मी ऑलरेडी आधीच बनवून ठेवलेला आहे. त्याचा जो म्हणतो ना आपण इतका मस्त लागतोय, कारण त्याच्यामध्ये मी सांगितलंच ती मिल्क क्रीम वापरली होती, त्यामुळे ती एक नंबर लागणारच. पण तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान म्हणजे एवढं भारी लागतंय ना. आता मी केलेलं मला पर्सनली खूप आवडायला लागलंय. ती रेसिपी तर पुढे येईनच, त्याच्या आधी आपली खरेदी बघूया, जी की दोन तीन दिवस झालं आलेली आहे पण दाखवणं काय झालेलं नाहीये. आणि सगळ्यात पहिली गोष्ट सांगायची म्हणजे ही जी ज्वेलरी मी घातलेली आहे ही मंगळसूत्र, त्यानंतर हा वरचा छोटा छानसा सेट कानातलं, अजून पण कानातले आहेत, नथ आहेत, हे अशा प्रकारचे सुद्धा कानातले आहेत. हे सगळं होममेड आहे. हे साज शृंगार या इन्स्टा I D कडून मला रिसीव्ह झालेलं आहे. त्याचं कोलॅबरेशन तर व्हिडिओ आधी यायच्या आधीच आलेला असेल, सो तुम्ही त्यांना डी एम करा, खूप छान आहे. हे बघा अशी नथ वगैरे. तर चला आपलं सामान काढूयात. इन्स्टा I D तुम्ही हे करा, ह्याचं जे क्वालिटी आहेत ना हे वरच्या मण्यांची ते आहे इथं खाली, कारण हे पॅक केलं मी, हे इथं इथलंच आहे बेड ब्लँकेट.
सगळं सामान आहे ना
सगळं खाली ठेवून दिलं, माझं खालचं पूर्ण रिकामं आहे, फक्त हे सामानच. आता ह्याची अनबॉक्सिंग वगैरे मी सगळं ऑलरेडी केलेली आहे, फक्त तुमच्यासोबत एक रिव्ह्यू शेअर करते. बघा आता दोनच दिवस झाला आणि थोडंसं उघडं राहिलं तर ह्याच्यावर धूळ पण आली लगेच. माझ्या कढईला लय कमेंट यायच्या, किती काळी कढई आहे, किती काळी कढई आहे. हे आमच्या ह्यांनी मनावर घेतलं <laughs> आणि मला सेटच ऑर्डर करून दिला. ह्यातलं फक्त पॅनच माझ्याकडे डबल झालाय, पण बाकी सगळं हेच आहे. आणि हे इंडक्शनवर पण चालून जातं, म्हणजे काही मला प्रॉब्लेम येणार नाही, कारण आता मी बऱ्यापैकी काम इंडक्शनवरच करणार. इथं जर अचानक गॅस वगैरे संपला तर मग माझं सगळं अवघड होऊन जाईल. तर ही आहे आपली शॉपिंग. चला याच्यासोबतचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करूयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे जे आहे ते ओपन करून दाखवते. चार आयटम्स रिसीव्ह झालेले आहेत आणि याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन जेव्हा जेव्हा मी याचा पर्सनल सिंगल व्हिडिओ देईल ना त्याच्यासोबत शेअर करेन, कारण ती मला Meesho बघूनच करायला लागेल. आता ह्याची डायरेक्ट लिंकसुद्धा शेअर करेन किंवा कोड मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. लिंक जर एक वेळ शेअर नाही झाली तर तो वर कोड असतो, तो तिथे जाऊन फक्त कॉ टाकायचा, ॲटोमॅटिक ते प्रोडक्ट शो होतं तुम्हाला. तर सगळ्यात पहिली म्हणजे कढई, मस्त पॅकिंग आलती बरं का, एकदम सेफ आणि त्यानंतर छान पॅकिंग आलती. तर आता ह्याच्यावर बसली लगेच धूळ. तर ह्याला वर असं हे काचेचं झाकण आहे बरं का, त्यामुळे हे हँडल करताना थोडंसं प्रॉपरली करायला लागणार. छान आहे, त्याला पकडण्यासाठी पण मस्त आहे. त्यानंतर ही कढई, माझ्याकडं लाल कलरचा कुकर होता म्हणून त्याला मॅचिंगच लाल कलर घेतला. यामध्ये तुम्हाला कदाचित कलर पण मिळून जातील म्हणजे, पण माझ्या मते तर एकच होता, पण नेक्स्ट प्रोडक्टमध्ये वेगळे कलर होते. आणि त्यानंतर हे नवरंग लव टू कुक आहे, ही नवरंगची कंपनी. आणि ते हे म्हणजे तुम्ही इंडक्शन वगैरेवर सुद्धा वापरू शकता, एक तर इंडक्शनवर वापरायचे किंवा गॅसवर वापरायचे. तर ही कढई आता ही थोडीशी माझ्या मते छोटीशी आलेली आहे दिसण्यापेक्षा हे पण, किंवा मी व्यवस्थित वाचलं नसेल, पण ही आमच्या दोघांसाठी आणि तिघांसाठी म्हटलं तर ठीक आहे. तर ही छान आहे, त्याचा हँडल वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. तर ही अशा प्रकारे मला कढई रिसीव्ह झालेली आहे, जी की खूप मस्त आहे.
तर ही कढईसुद्धा छान रिसीव्ह झालेली आहे. यामध्ये दोन तीन माणसांचं सहज जेवण बनवू शकतं. भाजी चार माणसांची इझिली बनवू शकते आणि जर बिर्याणी वगैरे म्हणायची झाली तर दोन माणसांची किंवा तीन.
कढईचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. त्यानंतर म्हणजे हा छोटासा <laughs> पॅन म्हणावं का काय, पॅन नाही बरं का, छोटासा एक प्रकारे आपलं म्हणतो ना पातीला, त्या पॅटर्नमध्ये सगळं नवरंगच आहे. हा हँडल तुम्हाला वेगळा येतो आणि ह्याचे स्क्रू पण वेगळे येतात, ते तुम्हाला जॉईन करायला लागतात. ह्याचं मी ऑलरेडी दोन दिवस झाला आधीच ओपनिंग केलं आणि मी ते जॉईन वगैरे पण केलेले आहेत. तर हे सुद्धा छान आहे. यामध्ये आमटी वगैरे सुद्धा होऊ शकते. आता काय आपण कशाला वापरायचं कशाला नाही हा पर्सनली स्वतःचा प्रश्न झाला, पण हे खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे ह्याची जी क्वालिटी बघितली ना तर पंधराशे पंधराशे नाही, मला एक्झॅक्ट आठवण आहे किती, पण एक अप्रॉक्सिमेटली आपण पंधराशेच पकडूयात. तेराशे का चौदाशे होती म्हणजे, पण आपण पंधराशेच पकडूयात. पंधराशेच्या मानाने हे जे भांडे आलेत ना ते खूप छान आहे. आणि असं जर बाहेर बघायला गेलं ना तर एकच गोष्ट हजार, अकराशे, बाराशे एवढ्याला दाखवते. मी कढईच बघितलेली फक्त, मी मागं मॉलमध्ये गेलती ती मला बाराशेला सांगितलेली ना, आता मला पंधराशे पकडूयात. यामध्ये या चार गोष्टी भेटलेल्या आहेत, म्हणजे तेव्हा डिरेक्टली ऑफर होती आणि त्या ऑफरचा मी फायदा घेतला Meeshoवरच्या. तर हे सुद्धा छान आहे. यामध्ये तुम्ही काहीही करू शकता, अगदी चहापासून आमटी वगैरे काहीही करू शकता. हे पण छान आहे आणि ह्याचा हँडल मी स्वतः जॉईन केलेला आहे. तर हा झाला सेकंड प्रोडक्ट. तर आता हा सेकंड प्रोडक्ट ना व्यवस्थित बघूयात आणि याची इन्फॉर्मेशन सुद्धा व्यवस्थित पाहूयात.
हा तर सॉस पॅन आहे. जेव्हा मी वाचलं त्यानंतर मला समजलं, पण आपल्यात काय सॉस वगैरे बनवणार नाही, त्यामुळे जे बनेल ते बनवायचं.
याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहिलाच असेल. त्यानंतर म्हणजे ओपन करूयात नेक्स्ट काय येतं. हे आमलेट वगैरे बनवण्या बनवण्यासाठी छान आहे. याचा सुद्धा हँडल मी जॉईन केलेला आहे आणि हा पण पॅन छान आहे. हा सेमी म्हणजे नाही का एक प्रकारे यामध्ये ऑमलेट किंवा कुठलीही गोष्ट म्हणा काहीही बनवू शकता. आता कशात काय बनवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे सुद्धा छान आहे आणि याची क्वालिटी सुद्धा खूप भारी आहे. आणि विशेष म्हणजे हे मेड इन इंडिया आहे आणि nonstick cookware Navrang love to cook. म्हणजे हां आयटम्स लिहिलेत की इथं लिहिलेलं आहे फ्राय पॅन, साईज आहे दोनशे वीस एम एम आणि मेड इन इंडिया, म्हणजे ह्याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे, म्हणजे ह्याच्यावर पण असेल. तर ह्याचा आहे सॉस पॅन, हे आहे सॉस पॅन आणि ही कढई ते तर आपल्याला समजलेलंच आहे. तर आता याचा व्हिडिओ डिटेल्समध्ये पाहूया.
हा पॅनसुद्धा छान रिसीव्ह झालेला आहे. याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि क्वांटिटीच्या मानाने हे प्रोडक्ट रिसीव्ह झालेले खरंच खूप सुंदर आहेत.
त्याचा सुद्धा व्हिडिओ डिटेल्समध्ये बघितला असेल. गरमी भरपूर जाणवते, त्यात ही साडी हे सगळं घातले त्याच्यामुळे. त्यानंतर लास्ट म्हणजे हा पॅन. आता हे सगळं मी आणि याला पिशव्या वगैरे पण येतात. पॅकिंग ह्याची भरपूर सेफ येते, म्हणजे म्हणजे असं खराब व्हायचं वगैरे विषय नाही. त्यानंतर हा आपला डोसा तवा, ह्याची साईज आहे दोनशे साठ एम एम. हा काही मला सध्या लागणारा नाहीये, त्यामुळे मी हा ठेवून देणार आहे. ही गोष्ट मला नाही लागत, माझ्याकडे आहे ऑलरेडी पॅन, तो थोडा खराब झालेला आहे, पण जोपर्यंत चालतोय तोपर्यंत चालवणार, जेव्हा तो पूर्ण बाद होईल तेव्हा तो हा काढणार. तर हा पण मस्त आहे. तर हे तुम्हाला भांडे कसे वाटले ते सुद्धा नक्की क कमेंटमधून सांगा. मी डायरेक्ट लिंक किंवा कोड देत आहे, त्याच्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जावा, टच करा, ॲटोमॅटिक ती लिंक ओपन होईल आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मागवा. आणि ही अशी आजची आमची खरेदी, आजची नाही दोन दिवसापूर्वीचीच आहे, जी की गरजेची होती माझ्यासाठी, कारण कुठं आणि किती ॲडजस्टमेंट करायची, life is a one time offer, use it well असं ठरवलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी गरजेच्याच आहेत बरं का.
मला भांडेच पुरत नाही, तर सारखं काय ना काय काय ना काय काय ना काय बनवणं. आणि आता दुपारचं काय हे बनव ते बनव, उन्हाळ्यामध्ये थंड खाऊशी वाटतं, त्यामुळे भांडी माझं वर रॅकला एक पण राहत नाही आहे. आणि हे मला लागतच होतं. आता कुठं बिर्याणी कर, काय कर काय कर, त्याच्यासाठी प त्या कढईला ताट बसत नव्हतं, म्हणजे ताट नव्हतं त्याच्या मापाचं.
डोसा पॅनची क्वालिटीसुद्धा एकच नंबर आहे. तर चला आता आपली आजची रेसिपी पाहूया, जी की खूप खरंच स्पेशल बनली होती. तर काय नाही, ज्या आहेत त्या फक्त घरातल्याच गोष्टी आहेत. फक्त अमूलची फ्रेश क्रीम ही बाहेरून विकत आणायला लागणार. आता हा तुमचा प्रश्न आहे, आणायची का नाही आणायची. तर मस्तपैकी मी कलिंगड कालच कट करून ठेवलेलं. त्यानंतर ही अमूलची फ्रेश क्रीम तीसुद्धा घेतलेली. छोटंसंच पॅकेट आणलेलं कारण मला जास्त लागत नाही. हे आधीच आणलेलं कारण ह्या गोष्टी मला रोज लाग म्हणजे सारख्या काही ना काही बनवताना लागतातच. त्यानंतर म्हणजे ही साखर जी आपल्या सगळ्यांच्या घरात नेहमीच असते. तर ह्या दोन तीनच एक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला लागणाऱ्या आहेत. तर जे कलिंगडचे हे आहेत ना, हां, आणि एक बर्फ एक राहिला. बर्फ आता मी काही जास्त वापरणार नाही कारण कलिंगड ऑलरेडी थंड झालेलं आहे, त्यामुळे मला बर्फाची जास्त गरज नाही. आणि माझा बर्फ पण जास्त असा व्यवस्थित बनलेला नाही आहे, त्याचे वरून वरून असे खवले खवले निघत आहेत, कारण मी हे बनवायचं ठरवल्यानंतर करायला ठेवलेला. मी बर्फाचा वापर करतच नाही आहे, त्यामुळं मग मला ते लागतच नाही आणि मी ठेवत पण नाही. तर सगळ्यात पहिल्या म्हणजे बिया काढून घ्यायच्या. आता प्रत्येकच बी निघली जाईल असं नाही बरं का, पण जेवढ्या निघतील तेवढ्या निघतील आणि जेवढ्या राहतील तेवढ्या राहतील. म्हणजे निदान वरवर दिसतील तेवढ्या तरी काढून घ्यायच्या. बाकी पुढं कट करताना तर त्या ॲटोमॅटिक कटिंगमध्ये निघूनच जातात. आता जेवढ्या तुम्हाला क्वांटिटीमध्ये करायचं आहे तेवढ्या करा. पण माझं कसं असतं, जेव्हा मी एखादी गोष्ट ट्राय करते ना तेव्हा थोडीशीच बनवून बघते. जर नेक्स्ट टाईम बरोबर आलं तर म्हणजे नाही का, सॉरी, जर बरोबर आलं तर नेक्स्ट टाईम त्याचा जास्त ट्राय करते. आता काल कसं मी बरोबर डोसे आधी सगळे खाऊन घेतले आणि फक्त इडलीसाठी चार ते पाच इडल्यांसाठीच पीठ ठेवलेलं, कारण ते वायाला जाणं हे ते काय आपल्याला परवडणारं नाही. तर अशा प्रकारे मस्त मस्त गप्पा मारत मारत जेवढ्या गोष्टी लागत आहेत तेवढ्यांची मी एवढ्या सगळ्याचा पण नाही बनवणार, कारण मी सांगितलंच मी कट करून काल ठेवलेलं, मी छोटंच आणलेलं. आणि इकडं कलिंगड ना किलोवर भेटतं, वीस रुपये किलो. आपल्या इकडं कसं डायरेक्ट भेटतं तसं इकडं किलोवर भेटतं. तर जेवढं मला हवं आहे तेवढ्याचं करून झालेलं आहे, म्हणजे तेवढ्याचे बिया काढून झालेले आहेत. त्यानंतर घ्यायचं मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये टाकायचे हे कलिंगड. आता यामध्ये ना पाणी अजिबात ओतायचं नाही, कारण कलिंगडला ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे ते पातळ प्युरी होते. जर पाणी ओतलं ना तर सगळ्या मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येईल. आता हे काय ज्यूसरचं नाही आहे, आपलं साधं वाटण वाटायचं आहे, कारण एवढं एकच फक्त आणलेलं, त्यामुळे मग त्यातच काम चालवून जायचं. तर चला हे बारीक करून घेऊयात आणि यामध्ये टाकूयात साखर. मीठ टाकते तीन ते चार चमचे टाक साखर. तुम्हाला जेवढं हवं आहे तुम्ही तेवढं टाकून घ्या. ॲक्च्युली ही माझ्याकडून साखर थोडीशी कमी झाली आहे, पण मला जास्त गोड आवडत नाही, त्यामुळे माझ्यासाठी ठीक आहे. पण ज्यांचं लय जास्त गोड पण नाही आणि कमी गोड नाही, मीडियमचं प्रमाण आहे ना, त्यांनी अजून एक चमचा साखर वाढवा.
तर हे चला बारीक करून घेऊयात. आणि बारीक करून झाल्यानंतर हे असं काहीसं तयार होतं. मी म्हटलं ना पाणी ओतायची अजिबात गरज लागत नाही, कारण कलिंगडाला स्वतःचं पाणी असतं. हे मिक्स केल्यानंतर यामध्ये टाकायची अमूलची फ्रेश क्रीम. काही यामध्ये दूध पण ॲड करतात किंवा पाणीसुद्धा ॲड करतात. आता दूध पण तुम्ही ॲड करू शकता, असं काही नाही आहे, पण मी दूधपेक्षा क्रीम आवडेल म्हणजे हे करेन, त्यामुळे त्याचं ते आईस्क्रीम पण एक प्रकारे बनून जाईल आणि त्याची टेस्ट पण वेगळी येईल. ह्याचं छोटं पॅकेटसुद्धा भेटतं, अजूनही छोटं हवं असेल ना पाऊच ते सुद्धा भेटतं. आणि यामध्ये एक ते दोनच टाकूयात बर्फ, कारण हे ऑलरेडी थंडच आहे, जे की रात्रीपासून फ्रीजमध्ये आहे त्यामुळे ते थंडच आहे. तर हे टाकल्यानंतर आता पुन्हा एकदा याला छान बारीक करून घ्यायचं. आता बारीक करून घ्यायची गरजच नाही, कारण ऑलरेडी कलिंगड बारीक झालेलं आहे. थोडे कुठे दाणे राहिले असतील ते ॲटोमॅटिक होऊन जातील. हे सुद्धा बारीक केल्यानंतर छान असं बाउलमध्ये ओतूयात. आता ह्याचं जर हे करायचं असेल तर त्याला ग्लास वगैरे छान दिसतो, पण माझ्याकडे एकही काचेचा काचेचा ग्लास नाही आहे, त्यामुळं ठीक आहे, आहे त्यामध्ये काम चालून जायचं. बघू शकता किती छान आणि बारीक झाले. कोणी कोणी यामध्ये रेड कलर येण्यासाठी फूड कलरसुद्धा टाकतं, पण हे आहे ते ठीक आहे ना, आपल्याला कशाला फूड कलर वगैरे पाहिजे. तर ते झाल्यानंतर आणि कोणी कोणी हे गाळूनसुद्धा घेतं, जर सगळंच गाळून घेतलं तर खाली येणार आहे पाणी पाणी, आणि जो मेन कलिंगडचा हे आहे तो तर निघूनच जाईल, कारण एवढं बारीक तर ते होतच नाही की गाळून त्याला असं व्यवस्थित घेण्यासारखं. त्यामुळे हे आहे जास्तच घ्यायचं, गाळून म्हणजे तो एक प्रकारे ज्यूसच होणार. त्यानंतर परत कटिंगला चालू करायची, जे आपण वरून काप टाकणार आहेत ना ते मी म्हणलं ना कटिंग करताना ॲटोमॅटिक बिया बाहेरून निघून म्हणजे निघतातच. आता ज्या जास्त बिया दिसतात ना ते मी बाजूलाच ठेवते, त्याचं निवांत काढणार ब म्हणजे जेव्हा मला वेळ असेल तेव्हा, किंवा खाऊन टाकणार आहे तसं. तर आता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घ्या. आता मला यामध्ये जास्त कलिंगडचे काप टाकायचे होते, त्यामुळे मी कलिंगड बऱ्यापैकी जास्त कट केलं. आणि आता सध्याच्या ह्याच्यामध्ये इकडे सुद्धा गरमी जाणवायला लागली, त्यामुळं कलिंगड छान आहे. आणि असं करून जर हे केलं ना तर लहान मुलं खरोखर खातील, कारण याची टेस्ट आहे ना एवढी भारी झाली. मी आमच्या खालच्या मुलीला दिलं, तिलासुद्धा खूप आवडलं. म्हणते आंटी आप बहुत कुछ कुछ बनाते हो और वो सब टेस्टी होता है. त्या दिवशी मी मंचुरियन बनवलेले ते सुद्धा तिला आवडलेले. आणि म्हणजे ते कसं बाळ असल्यामुळं ते कंटिन्यू सारखे येतातच की बाबू क्या कर रहा है क्या नाही कर रहा, म्हणजे असतंच त्यांचं दिवसातून दोन तीन चक्कर तर असतातच. त्यामुळे त्यांना दिलं की तेही आनंदी होतात आणि छान छान कॉम्प्लिमेंट्स पण भेटतात. आता हे नाही आहेत त्यामुळे कॉम्प्लिमेंट्स मला लहान बाळांकडूनच भेटत आहेत, तर ठीक आहे. आणि पलीकडे मी चमचा थोडीशी क्रीम मेल्ट व्हायला ठेवलेली, पण ती जास्तच घट्ट झाल्यामुळे ती काय शेवटपर्यंत मेल्ट झाली नाही, ती तर तुम्हाला कळेलच. त्यानंतर एका छोट्या बाउलमध्ये मी आईस्क्रीम करायला ठेवणार होते, त्यामुळे त्यामध्ये टाकले खाली थोडेसे कलिंगडचे पीस आणि वरून पण टाकले.
तर तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही टाकू शकता. आणि ते छान घट्ट पण होतं बरं का, एक म्हणजे असं नाही ते पातळ वगैरे अजिबात राहत नाही. आपलं हे जे मिश्रण झालेलं आहे ना ते बऱ्यापैकी घट्टच झालेलं आहे. सो त्या आहे तसंच राहतं. आणि उरलेले जे आहे ते यामध्ये टाकले. आता यामध्ये थोडेसे दाणे पण आलेले आहेत, म्हणजे ज्या बिया असतात ना त्या पण ठीक आहे, एवढं तेवढं चालायचं. त्यानंतर हे व्यवस्थित दोन्ही टाकून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडे थोडे मोठे पीस पण टाकलेले आहेत जे की मला आवडतात. कलिंगड म्हणजे मला जर कोणी आय आयतं कट करून दिलं ना तर मी पोट भरेपर्यंत खाईल, पण जर मग कोण म्हणलं ना कट कर तर मी खाणार पण नाही. त्यांनी जाताना कलिंगड आणून दिलेलं तीन ते चार दिवस तसंच फ्रीजमध्ये होतं. जेव्हा आजीनी कट केलं तेव्हा मी खाल्लं, तोपर्यंत काय मी कलिंगडच्या नादाला लागले नाही. त्यानंतर म्हटलं थोडीशी स्टाईल मारून बघूयात, पण हे थोडंसं पास पातळ असल्यामुळे ते व्यवस्थित बसत नव्हतं. त्यानंतर मग थोडंसं नेक्स्ट जाड घेतलं आणि बघू शकता ते छान बसलेलं आहे. त्यानंतर क्रीम शेवटपर्यंत काय मेल्ट झालीच नाही, नाही तर वरून असं गोल गोल करून राऊंड करून टाकलं ना ते अजून छान वाटतं, म्हणजे ते दिसायला. तर पण मी म्हटलं जाऊ दे आहे तशी टाकूयात, कारण ती मेल्ट होतच नव्हती. तर हे अशा प्रकारे मस्त आपलं वॉटरमेलन मिल्क ज्यूस म्हणूयात तर ते पण, किंवा क्रीमी ज्यूस म्हणूयात ते सुद्धा. आणि याचं मी आईस्क्रीम करायला ठेवणार आहे. तर मी आईस्क्रीम केल्यानंतर तर तुम्हाला दाखवेनच. तर मी किती ते तीन साडेतीन तास ठेवलं असेल फक्त फ्रीजमध्ये. तर इकडे आपला ज्यूससुद्धा रेडी आहे आणि इकडे आईस्क्रीमसाठी दोन तासानंतर हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. बघा पूर्ण घट्ट झाले, म्हणजे याच्यातमध्ये पातळपणा अजिबात कुठेही राहिलेला नाही आहे. तर तुम्ही पण ट्राय नक्की करा.
एखादी गोष्ट चुकली तर एखादी गोष्ट बरोबर येतेच. कालचा इडलीचा ट्राय चुकला, पण आजचा जो ट्राय केला ना तो विचार करण्याच्या पण पलीकडचा होता आणि एक नंबर होता, जो की खरंच खूप मस्त झाला. तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा, कारण खरंच हे खूप भारी लागतंय बाहेरच्या गोष्टी देण्यापेक्षा घरी बनवलेली गोष्ट कधीही चांगली. तर असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद आणि पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.